एक शॉर्ट व्हिडिओ मारून दे. व्यवस्थित पेरणी करा. हं? बियाणं एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे, व्यवस्थित झालं पाहिजे. हं? हो, हे देतो.
पेरणी करा चांगली.
व्यवस्थित पेरणी करा, चांगल्या क्वालिटीचं बियाणं आहे आणि तुम्हाला रिझल्ट पण चांगले मिळेल. हां, काही असलं तर मनसे तुमच्या सोबत आहे असं समजा.
समजा.
पाटील साहेब, चांगलं पेरायचं आहे सांगितलं तसं. हां. निलेश, निलेश घेऊन टाक. हा? मस्त शॉट घेतला.
या पाटील घेऊन ये. हो, पाटील पाटील.
कुठे ते वाचवा. चांगल्या क्वालिटीचं बियाणं आहे, व्यवस्थित पेर. हां, माहीतच आहे. त्या हिशोबाने व्यवस्थित पेरणी करा. कधी काय अडचण आली सांगा.
सर, मी वडगाव पोलीस स्टेशन येथून आलेलो आहो. मला असं माहीत पडलं की अनिल हमदापुरे साहेब यवतमाळमध्ये म्हणजे गरीब लाभार्थ्यांना, शेतकरी बांधवांना बियाणं 3 एकरापर्यंत वाटतात. माझ्याकडे 3 एकर शेती आहे आणि ते मला म्हणजे आज इथं मी आलो तर त्यांनी मला 3 एकराचं 3 बॅग बियाणे आणि तूर हे बियाणं दिलेलं आहे. त्यांनी म्हणजे 5-10 वर्ष झाले की ते असा कार्यक्रम राबवत आहे. त्यांच्यासोबत गजानन पोटे आणि साजिदबाई हे सुद्धा असतात. त्यांनीच मला कळवलं की आम्ही अनिल भाऊकडे जा म्हणून. त्यांनी फार माझी मदत केली. सध्या माझी कंडिशन नव्हती बियाणं घेण्याची, त्याच्यामुळे त्यांचे लाख लाख आभार. जय Maharashtra.
मी वयातुल्यावरून आलो आहे. आपली गरीब परिस्थिती आहे म्हणून इथं आलो आहे बियाण्यासाठी. मला 3 एकर शेती आहे आपल्यापाशी, कोरडवाहू आहे. आपल्याला 3 थैल्या आणि सरकीच्या आणि तुयरची भेटलेली आहे आणि त्या थैल्या भेटल्या म्हणजे आभार मानतो. अशी आम्हाला माहिती होती की बियाणं वाटप होते म्हणून आम्हाला माहिती झाली म्हणून आम्ही इथं आलो.
काय नाव तुमचं?
रवी जाधव आहे.
खिशाला लावा लागेल का ते? का?
हो.
ठीक आहे.
एक संजीव राठोड पाहत नाही आम्हाला, पण एक संजीव राठोड नेहमी पाहतो.
यवतमाळ जिल्हा हा दुर्दैवाने पूर्वीपासूनच आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून नावारूपास आलेला आहे. या ठिकाणी इथली प्रशासन व्यवस्थासुद्धा उदासीन स्वरूपाची आहे. शेतकऱ्यांसाठी कोणी या शेतकऱ्याचा या जिल्ह्यामध्ये कोणी वाली नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये मनसेच्या वतीने गेल्या 15 वर्षापासून हा उपक्रम राबवला चाललेला आहे. जे गरजवंत शेतकरी आहे, जे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब आहे, अशा कुटुंबांना मनसेच्या वतीनं 3 एकराचं बियाणं, त्यामध्ये कॉटन आणि तूर हा प्रमुख त्यामध्ये घटक आहे. अशा प्रकारचं 3 एकराचं बियाणं मनसेच्या वतीनं मोफत उपलब्ध करून देण्यात येते. दरवर्षी हा उपक्रम 100 लोकांपासून सुरू झाला. आज 700 ते 900 लाभार्थी या उपक्रमाचे दरवर्षी या असतात. या पहिल्या टप्प्यामध्ये आज 250 शेतकऱ्यांना वाटप होणार आहे आणि हा उपक्रम पंधरवडा चालणार आहे.
काय नाव आपलं?
अनिल हमदापुरे.